महाराज की जय. अत्रि अनुसया माये की जय. आनंद चिंतन गुरुदेव दत्त. मला फार काही बोलता येत नाही, परंतु मला राहवलं नाही म्हणून मी दोन शब्द काहीतरी म्हणण्याचा प्रयत्न करायला लागले. कारण मामानं, बापूनं, या आपल्या सगळ्या ग्रुपनं एवढी छान शाळा भरवली. विद्यार्थी पण एका रांगेत बसायले, पण थोडं काही चूक व्हायला लागली की त्यांनी मध्ये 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 बरीच जागा सोडाय सोडायले आणि नंतर आलेले जे विद्यार्थी आहेत ते मध्ये घुसण्याचा प्रयत्न करायले.
आनंदनामाची शाळा भरली.
पण असं करू नका, व्यवस्थित बसा. समोरच व्यवस्थित जर बसले सगळे तर मागून येणाऱ्यांना सुद्धा जागा होईल. म्हणून या सगळ्यांसाठी आपल्या भगवानगिरी बापूंनी रचलेली ही एक शाळा आहे, ते मी म्हणण्याचे प्रयत्न करणार आहे.
आनंद नामाची शाळा भरली. आनंद नामाची शाळा भरली.
आज्ञा असेल बापू. दत्त नामाची शाळा भरली, आनंद नामाची शाळा भरली. शाळा शिकताना शाळा शिकताना तान भूक हरली. दत्त नामाची
नामाची शाळा भरली, दत्तनामाची शाळा भरली.
गुरु शाळा शिकताना तान
भूक हरली, शाळा शिकताना तान भूक हरली, दत्तनामाची शाळा भरली, दत्तनामाची शाळा भरली.
आनंद तिचे घेऊन पुस्तक. कशाचं सांगलं बापून पुस्तक घ्या म्हणून? भाव आणि भक्ती. दुसरं कोणतंही पुस्तक आपल्याला नाही पाहिजे. भाव आणि भक्ती असली म्हणजे निरंजन माहूर आपल्या घरी आहे, म्हणून आपल्याला भाव आणि भक्तीचं पुस्तक घ्यायचं आहे. भाव भक्तीचे घेऊन पुस्तक, सद्गुरु चरणी ठेवून मस्तक. षडवैराची षडवैराची आशा न उरली हो. दत्त नामाची
नामाची शाळा भरली, आनंद नामाची शाळा भरली. शाळा शिकताना शाळा शिकताना तन भुकरली, दत्त नामाची शाळा भरली, आनंद नामाची शाळा भरली.
शाळा गुरुनामाची शाळा
ची शाळा भरली, माची शाळा भरली.
वैराग्याची घेऊन पेन, गुरुपाशी घेऊ शिक्षण.
वैराग्याची घेऊन पेन, गुरुपासी घेऊ शिक्षण.
आपल्याला जर गुरुपाशी शिक्षण घ्यायला जायचं असेल तर अगोदर वैराग्य घ्यावं लागेल. आणि आपल्याजवळ जर वैराग्य असेल तर नक्कीच आपल्याला गुरु महाराज एवढं भरभरून देतील. कारण आपण जर पोट भरून गुरु महाराजाजवळ गेलो तर आपण काहीही घेणार नाही, आपण खाली पोटानं जावं लागेल, तेव्हाच आपल्या पोटात त्यांनी दिलेलं भरणार आहे, नाहीतर आपल्याला त्याची गोडी राहणार नाही. आणि गुरु महाराजांनी किती जरी सांगितलं तरी ते आपल्या कानावरून जाणार. आणि एवढी महान विभूती आपल्या सोबत आहे, खरंच आपलं खूप खूप भाग्य आहे. वैराग्याची घेऊन पेन, गुरुपाशी घेऊ शिक्षण. माया ममतेची, माया ममतेची रीत न उरली हो, दत्त नामाची
माची शाळा भरली, आनंद नामाची शाळा भरली. शाळा शिकताना मन भुकरली, माची शाळा भरली.
शाळा दया शांतीची घेऊन वही, गुरुनामाची करीतो सही. दया
दया शांतीची घेऊन वही, गुरुनामाची करीतो सही.
खरंच माय बाप हो, माया आणि मग दया आणि शांतीची काय घ्यायचे आहे आपल्याला? वही घ्यायची आहे. दया शांती, जिथं दया क्षमा शांती तिथं देवाची वस्ती. खरंच आपल्या इथं आज देव अवतारले, एवढं काही घडून आले, कितीतरी घरचे लोक एकत्र आले, कितीतरी गावाचे, कितीतरी तालुक्याचे, कितीतरी जिल्ह्याचे आज एकत्र आले. कशामुळे आले? एका नामामुळे आले. आनंद देव दत्त, आनंद देव दत्त, आनंद देव दत्त म्हणत म्हणत आज आपण निरंजन माहूरला पोहोचलो. आणि खरंच या कार्याला, या सत्कार्याला खूप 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 काही असं आनंद झाला या कार्यात. आणि आपले मामा कुठेही कमी पडले नाहीत, कारण ते आपले सगळ्यांचे मामा आहेत.
आपण मायला एकदाच माय म्हणतो, पण मामाला मामा म्हणतो, दोनदा म्हणतो आपण, कारण ते आपले मामा आहेत.
दोन वेळा मा
चुकले तरी ते पोटातच घेणार आहेत आपल्याला, पण आपण त्यांना त्रास होणार नाही असं जर वागलं तर खरंच आपले मामा खूपच खुश होतील आणि आनंदी होतील. आणि आपण चुकून त्यांना त्रास द्यायचा नाही, त्यांच्या आज्ञेचं पालन करायचं. दया शांतीची घेऊन वही, गुरुनामाची करीतो सही. आताच आमच्या गिरीबापून सांगितलं, सही कशाची पाहिजे? भाजी भाकर पोळी वरण हे नको, पण सही पाहिजे आपल्याला गुरुनामाची. कारण आपल्याला एक खूप मोठा गड सर करायचा आहे आणि गड सर करताना आपल्याला अडवणारे तर असतातच गडकरी. मग तिथं आपल्याला काय करायचं आहे तर गुरुनामाची सही करायची आहे. आणि ती सही अशी झाली पाहिजे की त्रेचाळीस पदापर्यंत पोहोचू तर शकत नाही, पण पोहोचण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि आपले गुरुची तिथं सही पाहिजे. मग आपल्याला गुरु सुद्धा म्हणजे गुरुची सुद्धा आपल्याला कृपा लागते त्याच्यासाठी. गुरुची कृपा होण्यासाठी आपण गुरुला कधीही नाराज करायचं नाही, त्यांच्या आज्ञेचं पालन करायचं आणि गुरुची सही करून घ्यायची. इच्छा मनाची काही न उरली हो, दत्त नाम
नामाची शाळा भरली, आनंद नामाची शाळा भरली. शाळा शिकताना
शाळा शिकताना
तान भूक हरली ओ, दत्तनामाची शाळा भरली, आनंद नामाची शाळा भरली, शाळा भरली.
लक्ष्मणगिरीच्या लागल्या ध्वजा,
गिरीच्या लागल्या ध्वजा,
भगवान गिरीच्या नामाच्या मोजा.
भगवान गिरीच्या नामाच्या मोजा.
खरंच आपण खूप भाग्यवान हो मायबाप, कारण आपल्यासोबत आपले गुरु महाराज आहेत, भगवानगीर बापू आहेत आणि ते इतके दयाळू, मायाळू, प्रेमाळू आहेत. खूप काही आपल्या डोळ्यांना दिसत असून सुद्धा आपण खूप असे आपल्या हातून खूप काही वाईट कार्य घडतात, पण माझ्या बापूला पाहू शकत नाही, पण त्यांनी मनानं एवढं काही आपल्याला सगळ्यांना पाहत आहेत ते आज आपण काय करायलो क्षणोक्षणाला त्यांना कळते आणि त्यांनी आपल्याला खूप सांगण्याचा, समजावण्याचा, मार्गदर्शन करण्याचा खूप प्रयत्न करायले.
आहे की आपल्याला त्यांच्याकडून खूप काही घ्यायचं आहे, कारण ही वेळ परत नाही आणि आपण सगळे एकत्र कधीही येऊ शकत नाही. एकत्र का येऊ शकत नाही? कारण याच्यातले सगळे येतील असं नाही आणि हा क्षण पुन्हा नाही. माझ्या बाप बापूच्या मनाला आज खूप आनंद झाला, खूप आनंद झाला की आज सगळे आले. बापूच्या अंतकरणाला एवढं खूप खूप त्यांना आनंद झाला की त्यांच्या एका हाकेला आमचे मेंढे मामा होकार भरले आणि सगळे सहकारी आणि आमच्या मामाला होकार देऊन सगळ्यांनी आज इतका छान कार्यक्रम केला. घरी जरी आपण गेलो तर आपल्याला वाटलं आणखी दोन दिवस कार्यक्रम असायला पाहिजे होता, कारण आपण आपण एकत्र आलो. हे एकत्र आणण्यामागे एकच कृपा आहे, ते म्हणजे आपल्या गुरु महाराजांची. गुरु महाराजांनी हाक दिली आणि आमचे मेंढे मामा तयार झाले. मामांनी सगळ्यांना हाक दिली आणि सगळे तयार झाले, कारण हे आनंद नामाची कृपा आहे. आणि आपण जे इथं आलो ते आपण खूप भाग्यवान आहोत, कारण आपल्याला आनंद घेऊन जायचा आहे इथून. आनंद आनंद. आपण रोज सकाळी रोज ग्रुपवर म्हणतो की आनंद देव दत्त, पण आपल्याला काय न्यायचं हे कळायला पाहिजे. सगळे दुःख विसरायचे, सगळे दुःख विसरून आपण इथं आलो, घरचं घरगाडं सोडून आलो, खूप आपण कष्टातून आलो. मग आपण इथून न्यायचं काय आपल्याला? तर आपल्याला न्यायचा आहे तो आनंद. आपल्याला आनंद आपल्या सोबत न्यायचा आहे, शेवटपर्यंत न्यायचा आहे. श्वासोश्वासात सावळ शेवटचा श्वास आपला चालू असताना सुद्धा आनंद म्हणायचा आणि जायचा आहे, कारण दुःख नको आता. आता खूप झालं, दुःखात रडले, सुखात रडले, सगळं झालं, आता रडगाणं नको. तर आपल्याला फक्त आनंद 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 घेऊन जायचं, दुःख नाही. जीवनाची हानी फार केली हो दत्त नामाची
नामाची शाळा भरली, आनंद नामाची शाळा भरली, नामाची शाळा भरली.
गुरु शाळा शिकताना शाळा शिकताना
भरली ओ दत्त नामाची शाळा भरली, आनंद नामाची शाळा.
दत्त
भरली.
आनंद.
नामाची शाळा भरली.
खरंच मायबाप हो, कोणत्या कोणत्या नामाची शाळा भरली. आज तिसरं नाम चालू आहे. पहिलं झालं, दुसरं झालं, तिसरं चालू आहे आणि आपल्याला सात नामं घ्यायचे आहेत. आणि मामाने त्यांचं व्यवस्थित नियोजन लावलेलं आहे की सात नामं घेऊनच आपल्याला इथून जायचं आहे. आणि ही शाळा सुद्धा त्याच्यासाठीच भरलेली आहे. मायबाप हो, खरंच ही आपली शाळा अडाणी लोकांची आहे, शिकलेल्यांची नाही. कारण शिकलेले लोक आहे ना या नामात तेवढे नाही येणार, कारण त्यांना सत्संग काय हे सुद्धा माहिती नाही, अवचितच लोकांना माहिती आहे. कारण आपण अडाणीच राहायचं आहे आणि अडाणी राहूनच पुढे जायचं आहे. कारण आपल्याला आनंदाचा मार्ग, आनंद मार्ग आपल्याला आनंद मार्ग हा आपल्याला सापडलेला आहे, तो कधीही सोडायचा नाही, इकडं तिकडं भटकायचं नाही. आणि आमच्या ताईने सांगितल्याप्रमाणे आपण रस्ता एकच धरायचा आणि आनंदाचाच धरायचा आणि आनंद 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 म्हणतच नामस्मरण करायचं. आणि इथं जेवढं आपल्याला नामस्मरण घडल, मला तरी वाटत नाही की ते आपण घरी जाऊन तेवढं करू शकतो, बिलकुलच नाही करू शकत. कारण आपण तो आनंद, इथला आनंद, एवढा आनंद घेऊन जायचा की ते आनंद गगनात नाही मावला पाहिजे. आणि आपण हा आनंद याच्यापर्यंत तरी नेऊ शकतो की मामाने पुढचा सुद्धा आनंद आपल्याला द्यावा, कुठेतरी घडवा, आपल्या सगळ्यांचा मेळ घडवा मामा. कारण आमची सगळ्या भक्तांची इच्छा आहे की तुम्ही आणखी परत असं काहीतरी आम्हाला एकत्रित आणावं, कारण तुम्ही मामा आहात, आमची दिवाळी तुमच्याच तिथं असते. मग मामाने आम्हाला दीपावलीला बोलवायचं, दीपावली करायची. दत्त नामाची शाळा भरली, गुरुना
शाळा भरली, गुरुनामाची शाळा भरली, ही शाळा भरली, गुरुनामाची शाळा भरली.
आनंद नामाची शाळा भरली, शाळा शिकताना, शाळा शिकताना तन भूक भरली.
दत्तनामाची शाळा भरली, गुरुनामाची शाळा भरली, आनंद नामाची शाळा भरली.
कुठंही पहिला, दुसरा, तिसरा असा वर्ग वेगळा वेगळा बसलेला असते, पण तिन्ही शाळा आज इथंच भरल्या, आनंद नामाची, गुरु नामाची आणि दत्त नामाची. कारण आपले संत भगवानगिरी बापूंनी हे सगळं काही घडवून आणलं, त्यांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. आनंद देव दत्त, आनंद देव दत्त, आनंद देव. चूक झाली असेल तर क्षमा असावी, कारण मी पहिल्यांदा स्टेजवर मांडलेला आहे. आनंद देव दत्त.
आनंद देवदत्त. अनिताताई पवार यांनी आनंद नामाची शाळा भरवून खरोखरच आपण विद्यार्थीच आहोत याची सर्वांना जाणीव करून दिली. विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यासारखं वागावं, विद्यार्थ्यासारखं जगावं, विद्यार्थ्यासारखा अभ्यास करावा, गुरुची आज्ञा पाळावी, यातच खरं भक्ताचं कल्याण आहे. विषयांतर झालेलं नाही आहे, यातच भक्ताचं कल्याण आहे आणि ते कल्याण साधून घ्यावं म्हणून आमच्या ताईनं आनंद नावाची शाळा भरली. पुन्हा एकदा जोरदार टाळ्यांची स्वागत.